नमस्कार मंडळी, तर आज मी धुतले आहे आपले दीपावलीला लावलेले दिवे आणि ही सवय मला माझ्या सासूबाईंनी लाव लावलेली आहे. आपण पाच दिवस दि दिवे लावतो तर ते खूप तेलकट झालेले असतात, तर निरमाचं पाणी करून ते दिवे असे गरम पाण्यामध्ये एक पाच मिनटं ठेवायचे आणि नंतर छान घासणीने घासून पुन्हा गरम पाण्यातून काढायचे त्याला आणि वाळवून ठेवायचे, म्हणजे पुढच्या वर्षी ते पुन्हा कामं येतात. आणि लक्ष्मीपूजनाला पुन्हा एक डझन किंवा पाच पणत्या तुम्ही नव्या कोऱ्या आणायच्या. तर ही सुपाची पंती आहे बघा, तिने ओवाळलं पाच दिवस अभ्यंग स्नानाला पुरुषांना तर छान असतं असं आमच्या सासूबाई म्हणायच्या की माणसांना आयुष्य मिळते सुपाच्या पंतीने जर ओवाळलं तर. तर हे असे धुतले मी दिवे. आणि हा आहे दगडी दिवा, हा माझ्या भावाने आम्हाला गिफ्ट केले आहे. दोन दिवे आहेत हे, तर मी एकच वापरते. माझा भाऊ एक लंडनला असतो, तर त्याने आम्हाला हे सुरुवातीला जेव्हा निघाले ना तेव्हा दिले. खूप छान जळतो हा दिवा. मध्ये तेल टाकायचं आणि मध्ये एक छिद्र आहे, त्यातून वात घालून तिथून समोरून काढून खूप छान हळू जळतो.